राज्यामध्ये मातंग समाजासाठी बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना झाली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्थेच्या धर्तीवर आता अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्थेची स्थापना झाली आहे. मातंग समाजासह मातंग, मिनीमादिग, दखनी मांग, मांग म्हशी, मदारी, गारुडी, राधेमांग, मांग गारोडी, मांग गारुडी, मादगी, मादिगा या समाजाच्या विकासासाठी स्थापना करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर आर्टी नेमकं काय आणि आर्टीची उद्दिष्ट काय आहेत आपण जाणून घेऊया. आता मातंग, गारुडी, मदारी, रामोशी सारख्या जातींकरता अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्थेची निर्मिती करण्यात आली आहे. बार्टीच्या धर्तीवर आर्टी स्थापन करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून आहे. अकरा जुलैच्या कॅबिनेटमध्ये आर्टी स्थापनेला मंजुरी देण्यात आली आहे. सोळा जुलै रोजी आर्टी स्थापनेचा जी आर जारी झालाय. तर आर्टीचं मुख्यालय मुंबईत आहे. चिरानगर घाटकोपरमध्ये ते असेल. आर्टीमध्ये संशोधन, प्रशिक्षण, विस्तार आणि सेवा, लेख तसंच आस्थापना असे विभाग असतील. विविध क्षेत्रातील सामाजिक समतेचा अभ्यास करून त्याचा मातंग समाजासाठी उपयोग होईल. सामाजिक समतेच्या प्रक्रियेत मातंग समाजाला सामावून घेणं हाही एक मुद्दा समोर येतोय. मातंगांच्या सामाजिक उन्नतीसाठी कार्यरत संस्थांना आर्टीशी जोडून घेणं, लोकगीतं, लोकसंस्कृती आणि लोककलांचं संशोधन आणि संवर्धन, शिक्षण, उच्च शिक्षण, प्रशिक्षण, कौशल्य विकास आणि रोजगार निर्मितीवर भर देणं ही सगळी आर्टीची ठळक उद्दिष्ट आहे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.